हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल की ताई, आज काय आहे तुमच्या इथे? तर आज काय आहे हे पुढे पुढे कळेलच तुम्हाला. पण सर्वात आधी सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, उत्तम, आरोग्यदायी आणि आनंदी जावो हीच आई तुळजा भवानीचरणी प्रार्थना. सकाळची वेळ आहे, इथे मी मुलांचा टिफिन बनवतीये. तर आज टिफिनला पत्तागोबी देतेय. पत्तागोबी यासाठी मी दाखवतीये, खूप सिंपल रेसिपी आहे, पण म्हणजे हेल्दी तर आहेच, पण झटपट होणारी आहे. काही माल मसाला याला काहीच लागत नाही. आणि काय केलंय मी, फक्त तेल टाकलं, पत्तागोबी पातळ कापून घेतला, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि मिक्स केला व्यवस्थित आणि झाकण लावून ठेवलं. झाकण लावल्यामुळे होतं काय, पत्तागोबीला पाणी सुटतं, भरपूर पाणी असतं पत्तागोबीमध्ये. तर पत्तागोबीला आहे ना कधीच पाणी टाकून शिजवायचं नाही बरं का. पहिलं त्याचं जे पाणी आहे ना त्या पत्तागोबीचं ते रिलीज होऊ द्यायचं, त्यानंतरच तुम्हाला पाणी वगैरे काही पातळ बनवायची असेल भाजी तर टाकायचं. तर त्यानंतर पाणी सुटल्यानंतर भाजीमध्ये मी लाल तिखट, काळं तिखट आणि थोडंसं टाकलेलं आहे मॅगी मसाला. बस मिक्स करायची आणि झाकून ठेवायची. भाजी तयार झाली आहे. खायला पण खूप छान लागते मुलांना आणि आम्हाला पण दोघांना खूप आवडते. या पद्धतीने मॅगी मसाला आवर्जून घालायचा आहे त्याच्यामध्ये. तर मुलांचा डबा दिला, दोघेही गेले. त्यानंतर मग कामं करता करता म्हटलं चला बाकीच्या पण भाज्या करूनच घ्या. तर एकीकडे मी कुकर लावला आहे डाळ भातासाठी. आज नैवेद्य दाखवायचा आहे मला, त्यामुळे मग इथे मी स्वयंपाक थोडा म्हटलं चला नैवेद्य दाखवायचा आहे तर करावा व्यवस्थित. आणि आज आमच्या दोघांचाही उपवास असतो त्यामुळे. आणि इथे मी वांग्याची भाजी बनवते. तर मस्त असे वांगे आणले होते फौजींनी, मस्त वांगे होते बरं का यावेळीचे, एकदम फ्रेश असे वांगे होते. तर कढई घेतली, त्यामध्ये जे वाटण केलं आहे मी ते याच्यामध्ये ऍड केलं आहे. हे वाटण तेलामध्ये भाजतानाच असा वास येतो ना, असं वाटतं काहीतरी स्पेशल बनत आहे घरामध्ये. तर ते वाटण जर तुम्ही पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्की चेक करा. त्यानंतर याच्यात लाल तिखट, काळं तिखट, 2 चमच धना पावडर ऍड केली मी, हळद टाकली थोडीशी आणि बस व्यवस्थित मिक्स केलं. त्यानंतर वांगे टाकले आणि थोडंसं आलटून पलटून घेतलं आणि झाकण लावून ठेवलं. झाकण लावून ठेवायचंच आहे थोड्या वेळासाठी, जेणेकरून मसाल्याबरोबर आणि तेलामध्ये वांगे छान परतले जातील. आणि इथे मी टाकलं आहे 1 ग्लास पाणी. फक्त 1 ग्लास पाणी आहे. मला वांग आजचं जे आहे ना ते एकदम सुक्कं बनवायचं आहे. त्यानंतर मी मीठ टाकलं आणि आता वांग शिजण्यासाठी ठेवून दिलं आहे.
तोपर्यंत कुकरही झाला. इकडे मी डाळीला लगेच फोडणी देत आहे. तर डाळ सर्व ठिकाणी सेमच बनते. आमच्या इथं तुरीचं वरण कोणीच खात नाही, सर्वांना त्रास होतो त्यांनी, त्यामुळे मुगाचंच वरण बनतं नेहमी, मूग डाळ, मसूर डाळ. आणि मला जर सांबर वगैरे बनवायचं असेल ना, तर मग मी इथे मूग डाळ, मसूर डाळ दोन्ही मिक्स करून असे सांबर बनवते. तर इथे वरणाला फोडणी देण्यासाठी मी सर्वात आधी तूप टाकलं, त्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता, त्याचबरोबर लसूण टाकला. मस्त खमंग फोडणी बसली. त्यानंतर टाकले आहेत दोन टोमॅटो. या दिवसामध्ये थोडंसं आंबट चिंबट असं खावंसं वाटतं की नाही, म्हणून मग टोमॅटो मी दोन टाकलेले आहेत, वरणाला थोडासा आंबूसपणा यावा याच्यासाठी. तर मीठ टाकलं, त्यानंतर झाकून ठेवलं. पूर्णपणे टोमॅटो मॅश होऊन जातं मिठामुळे आणि त्यानंतरच याच्यामध्ये वरण जे आहे ना शिजवून घेतलेलं ते ॲड करायचं आहे. नाहीतर ते टोमॅटो एकदम मोठे मोठे राहतात ना वरणामध्ये, ते मला फार काही आवडत नाही, कोणालाच आवडत नाही. असं मॅश झालेलं पूर्ण किंवा एकदम आंबट चव त्याच्यामध्ये उतरली तिथपर्यंत ते गळून घ्यायचे आहेत आपल्याला तुपामध्ये छान. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद मी ॲड केली आणि लाल तिखट ॲड केला. एकदम हिरवी मिरची देखील घालू शकता, पण मी आज इथे लाल तिखटातलं करत आहे. तुम्हाला माहितीच आहे की आमच्या घरामध्ये चुरून खायला काही ना काही हवं असतं. आता वांग सुक्कं बनलंय म्हणल्यावर वरण तर पातळ पाहिजे की नाही, म्हणून मग इथे वरण म्हणजे डाळ जी आहे ती मी पातळ बनवली आहे. तर चला, इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकली, डाळ शिजतीये तोपर्यंत वांगे एकदा चेक करते. तर वांगही शिजत आलेलं आहे आणि पाणी तुम्ही पाहू शकताय थोडंसं राहिलेलं आहे आणि वांग पूर्णपणे शिजलेलं नाही आणखीनही. तर या स्टेजला याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट ॲड करते. इथं गरज वाटली तर घालू शकता, पण शेंगदाण्याचं कूट घातल्याशिवाय ही भाजी छान लागतच नाही आणि आम्हाला या पद्धतीनेच आवडते. त्यामुळे थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर घातली आणि व्यवस्थित मिक्स करून आता फक्त वांग शिजवून घेणार आहे. अर्ध तर शिजलं आहे, अर्ध बाकी आहे. तर स्वयंपाक झाला आहे, फक्त राहिला विशेष नैवेद्य तो गोडाचा, तो मी शेवटी बनवणार आहे. आधी म्हटलं आता देवपूजा करावी. सर्वात आधी उंबरठ्याला हळदीचं लेपन, त्यासाठी मी फ्रेश दही घेतलं आहे वाटीमध्ये आणि हळद घेतली. इथे मी घेत आहे गुलाबजल, रोज वॉटर, जे आपण देवपूजेला वापरतो ना, ते मी इथे वापरत आहे. आणि सोबतच चंदन पावडर, अष्टगंध पावडर आहे ही, याचा एवढा छान सुगंध येतो. उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्यावर तो पूर्ण वातावरणात तो सुगंध पसरतो. त्यानंतर हे सर्व काही व्यवस्थित मिक्स केलं आणि आता लेपन करून घेत आहे. तर दही घेतलं आहे मी, शक्यतो दही फ्रेशच घ्यायचं आणि जर तुम्हाला वाटत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, इथे पाण्याचाच फक्त वापर करू शकता, पण मी इथे दही घेतलेलं आहे. आता व्यवस्थित लेपन करून घेते. आणि आज आंब्याचे डहाळे वगैरे सर्व काही आणले होते मी. आजचा दिवस खूप शुभ मानते मी माझ्यासाठी आणि सर्व देवी भक्तांसाठी जे नवरात्रीचे काही काही उपवास पण करतात बरं का, हे चैत्र नवरात्र आहे ना, ते सर्वजण नाही करत, पण ज्यांना माहिती आहे ते नक्कीच करतात. आता त्यानंतर इथे देवपूजेची तयारी. आता उद्या आहे नवमी आणि अष्टमी आहे आज, म्हणून मी म्हटलं चला आईसाहेबांची ओटी भरून घ्यावी खणा नारळाने. आणि मी हे दरवर्षी करते. आपलं नवरात्री ज्यावेळी असतात तेव्हा सुद्धा मी अष्टमीला हे करते आणि चैत्र नवरात्रात देखील मी हे करते. आणि काही दिवसांनीच आता मला ओटी भरून सवाष्ण घालून घ्यायचं आहे. तर आता बघू, चैत्र पौर्णिमा झाल्यानंतर त्यानंतर म्हणतात सवाष्णी घालायला पाहिजे, मग त्यानंतरच मी आता ते करणार आहे. तर इथे येडेश्वरीची देखील मूर्ती आहे माझ्याकडे. तर मळवट वगैरे भरून घेतला आणि जी रेग्युलर देवपूजा आहे ना आजची, ती सर्व काही मी संपन्न करून घेतली आहे. त्यानंतर इथे आता आईसाहेबांचा अभिषेक करून घेत आहे. तर अभिषेक करण्यासाठी मी पंचामृत, हळदी, कुमकुम, अष्टगंध मिक्स केला आहे त्याच्यामध्येच मी आणि पाणी देखील आहे सोबत. अभिषेक करून झाला, आता लगेच इथे मी आईसाहेबांचा मळवटही भरून घेत आहे. तर मळवट आजकाल भरायला एकदम सोपं झालं आहे मला, कारण रोजचंच काम आहे हे माझं, त्यामुळे आता एकदम सोपं झालं आहे. आणि पहिलं जे खूप वेळ लागायचा ना मला या गोष्टीला, तर आता लागत नाही, आता इझी झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की एकदा जर देवीला तुम्ही ठेवलं खाली तर नंतर हातात उचलून घेऊन मळवट कसा भरता, तर मूर्ती लहान आहे त्यामुळे पर्यायच नाही, या पद्धतीनेच करावं लागतं. त्यानंतर आईसाहेबांची व्यवस्थित स्थापना मी करून घेतली आणि आज मी मस्त अशी वेणी देखील घेऊन आलेली आहे आईसाहेबांसाठी. आणि सोबतच आता इथे ओटी भरून घेणार आहे. तर ओटी भरण्यासाठी इथे नऊवारी साडीचा वापर केला जातो, कारण 9 दिवसाचे हे नवरात्र आहे. तर माझ्याकडे नऊवारी साडी तर नव्हती, मग मी इथे ब्लाऊज पीस घेतला आहे, म्हणजे नवीन ब्लाऊज पीस आणला. तर ब्लाऊज पीस कसा लाल, हिरवा अशा रंगाचा असायला हवा, जे देवीला रंग आवडतात. त्यानंतर इथे सर्व ओटीचं साहित्य वगैरे ठेवलं मी आणि 5 फळं देखील मी मांडून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथे आता पूजा वगैरे करून घेतीये आणि लगेच आता आरती देखील करून घेणार आहे. तर घरात एवढं छान वातावरण झालं होतं, मस्त धूप दीप दरवळत होतं आणि खूप दिवसानंतर मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करतेय, पण आजचा व्हिडिओ मला वाटलं तुमच्याशी शेअर करावा म्हणूनच मी करतेय, कारण आज खूप मोठा दिवस आहे आणि आज विशेष पूजा देखील होती. म्हटलं चला हे नाही तर आणखीन काय शेअर करणार, हो की नाही. तर इथे पूजा वगैरे करून झाली, त्यानंतर आता लगेच आम्ही आरती करतोय. तर घरी फौजी आणि मीच होतो, मुलं तर दोघेही घरी नव्हते.
आणि त्यामुळे आम्ही दोघंच होतो, तर आरती देखील करून घेतली आहे. घरामध्ये अशी देवपूजा वगैरे असली ना, फौजी देखील त्या दिवशी खूप खुश असतात, कारण ते देखील खूप मोठे भक्त आहेत आईसाहेबांचे. माझ्यापेक्षा जास्त ते पाठपूजा करतात आणि खूप श्रद्धेने आणि खूप भक्तीने करत असतात. तर खूप खुश असतात. मग विचारतात, तुला काही मदत हवी आहे का? त्यांना माहिती आहे देवपूजा म्हटलं तर मला 1-1.5 ते 2 तास लागतात आणि त्यातली त्यात असं विशेष काही म्हटलं तर खूप वेळ जातो याच्यामध्ये. त्यामुळे ते देखील भरपूर हेल्प करतात त्या दिवशी मला. आता इथे मी उंबरठ्याचं पूजन वगैरे करून घेत आहे. तर हळदीचं लेपन केल्यानंतर केव्हाही पूजन करायचं असतं. असं म्हणतात ना, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते किंवा प्रवेश करते दरवाजातूनच, त्यामुळेच आणि देवीला हळद अतिप्रिय आहे, त्यामुळे हळदीचं लेपन केलं जातं. तर चला मग आता पूजा वगैरे झाली, सर्व काही झालं, आरती झाली, मस्त अशी पंचारती मी सजून ताट सजून अशी आरती केली होती. आणि खरंच घरामध्ये आज असं वातावरण होतं ना, असं वाटत होतं काहीतरी मोठी पूजा आहे आज घरामध्ये. आणि ज्या दिवशी मी विशेष पूजा करते ना त्या दिवशी प्रत्येक वेळी असंच वाटतं घरामध्ये, कारण माझी एवढी लगबग चाललेली असते ना, मला वाटतं आज काय करावं काय नाही आणि मी काय करू शकते, किती काय काय करू शकते असं मला वाटतं. तर असं देवपूजा वगैरे झाली आणि त्यानंतर आता मी नैवेद्य राहिला आहे गोडाचा, तर तो बनवून घेणार आहे. बाकी सर्व स्वयंपाक मी करून घेतला आहे. आज आमचा उपवास असतो, त्यामुळे मी विशेष असं वांग्याची भाजी केली आहे, फौजींना खूप आवडते. तर आता मी इथे खीर बनवणार आहे नैवेद्यासाठी. आजची खीर थोडी विशेष आहे. विशेष याच्यासाठी म्हणेल की थोडी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे मी. इथे मी शेवई भाजून घेतली आणि त्याच्यात तूप वगैरे काही घातलं नाही. त्यानंतर याच्यामध्ये मी कढईमध्ये तूप ॲड केलं आणि त्यामध्ये दूध टाकलं. तर दूध हे साई सकट मी टाकलं आहे याच्यामध्ये. तर कालचं दूध आहे, आमचे दूधवाले खूप लेट येतात, 12च्या नंतर येतात आणि कालचंच दूध असल्यामुळं मला हेच वापरावं लागलं आणि थोडंच होतं. त्यामुळे मी काय केलं, दुधामध्ये थोड्याशा दुधामध्ये कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर घेतली आहे, 2-2 चम्मच, आपले पोहे खायचे चम्मच असतात ना त्याने, आणि ती ॲड केली आहे याच्यामध्ये. त्यामुळे झालं काय, याची चव तर वाढलीच आणि दूधही आटवायची गरज पडली नाही मला.
तर चला, कधी कधी असे जुगाड करावेच लागतात. आता आपण इंडियन मॉम आहोत, आपल्याला हे म्हणजे म्हणतात ना, आपल्या नसानसात आहे, रक्तारक्तात आहे. तर या पद्धतीने केली मी, पण सिरियसली एवढी छान झाली होती ही खीर, म्हणजे अक्षरशः फालुदा जसं लागतो ना तशीच लागत होती. कारण याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट मी टाकले नंतर आणि जी इलायची पावडर वगैरे टाकली ना, त्याने याची चव खूपच वाढली आणखीन. आता या शेवया पूर्णपणे शिजेपर्यंत मी याला इथेच थांबून मिक्स करणार आहे, कारण होतं काय, कस्टर्ड पावडर असो किंवा मिल्क पावडर तळाशी पटकन लागते. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता हे सर्व काही खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. याला चॉप वगैरे करायला वेळ नव्हता आज, कारण देवपूजेचं आवरता आवरता एवढा उशीर झाला ना मला. त्यानंतर मग आता मी हे करून घेत आहे. तर इथे काजू, बदाम आणि पिस्ता हे सर्व काही मी अगदी बारीक करून घेणार आहे. इथे शेवई देखील शिजली आहे आणि किती क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे तुम्ही पाहू शकताय. आणि या पद्धतीने बनवून जर आपण फ्रीजमध्ये हे ठेवलं ना तर मुलं खूप आवडीने खातील, त्यांना एक वेगळाच पदार्थ खायला भेटेल. जसं फालुदा वगैरे असतो ना घरगुती, या पद्धतीने अगदी झटपट करू शकतो. तर याच्यामध्ये मी सर्व ड्रायफ्रूट आणि इलायची वगैरे टाकलेली आहे आणि इथे खीर तयार झाली. सर्वात आधी आता मी नैवेद्य दाखवून घेणार आहे. किती क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे तुम्ही पाहू शकताय. तर चला, सर्वात आधी आता नैवेद्य दाखवून घेते. आणि मैत्रिणींनो, इथून पुढे तुम्हाला ब्लॉगच मी आता शेअर करणार आहे, कारण मुलं देखील फ्री झालेले आहेत, त्यामुळे मला देखील भरपूर टाइम भेटत आहे आता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे नवरात्र जे चालू आहे ना, त्या या नवरात्रामध्ये कोणाकोणाला उपवास असतात हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण येडाईला जाता का दर्शनाला चैत्री पौर्णिमेला, हे पण मला कमेंट करून नक्की सांगा, कारण यावर्षी माझा तर विचार चालला आहे. बघू आता आईसाहेब बोलवतायत की नाही. तर आता इथे नैवेद्य दाखवून घेत आहे. नैवेद्य दाखवताना सर्व जे आपण व्यंजन बनवतो ना, त्या सर्व व्यंजनातला एकाच घासामध्ये सर्व काही बुडवून व्यवस्थित मी घेते आणि तेच आईसाहेबांच्या तोंडापाशी नेऊन नैवेद्य दाखवून घेते. त्यानंतर दोनदा पाणी पाजायचं असतं, आधी एकदा आणि परत एकदा. तर या पद्धतीने मी नैवेद्य दाखवून घेत असते आणि थोड्या वेळानं हेच ताट आम्ही जेवण करणार आहोत, आम्ही म्हणजे प्रसाद म्हणून हेच खाणार आहोत. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशा छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.